मित्रांनो बघू शकता तुम्ही परेलचा सम्राट.
शुभ हस्ते परळच्या महाराजाची आरती संपन्न.
व्हिडिओ काढू नका प्लीज, रिक्वेस्ट करतो सर्वांना. ओके.
मित्रांनो बघू शकता तुम्ही मुंबईचा राजा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे मुंबईला गणपती बघायला आणि आता आहे मी दादर स्टेशनला. तर दादर स्टेशनवर आम्ही सर्व एकत्र येणार आणि इथून पुढे लोक परेलला जाणार आणि परेलवरून चिंचपोकळीला जाणार आहोत. मित्रांनो आता आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे, बघू शकता आमची पब्लिक. आणि आता आम्ही चाललो आहे परेलला. तर मित्रांनो आता आम्ही दादर स्टेशनवरून परेलसाठी स्लो गाडी पकडतोय. तर मित्रांनो ट्रेन पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही ट्रेन. आणि या ट्रेनमध्ये बसून आम्ही चाललो आहे परेलला.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर आलेली लोकल.
मित्रांनो आता आम्ही परेल स्टेशनला पोचलो आहे आणि आमची लीडर भेटलेले आम्हाला मनाली, बघू शकता. तर मनाली आम्हाला गणपती दाखवायला चालवले आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मनाली आम्हाला घेऊन चालले दर्शनाला. ते पुढे जाऊन डायरेक्शन दाखवते आम्हाला कोणत्या साईडला जायचं ते. तर मित्रांनो आता आम्ही परळचा सम्राट इथे एंट्री केलेली आहे आणि प्रथम आम्ही परळच्या सम्राटाचं दर्शन घेणार आहोत.
पण ते या ठिकाणी येतील थोड्या वेळात.
मित्रांनो बघू शकता तुम्ही परेलचा सम्राट. तर मित्रांनो आता आम्ही परेलच्या सम्राटचं दर्शन घेतलेले आहे आणि बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा, सुंदर अशी मूर्ती आहे परेलच्या सम्राटाची. मित्रांनो आता आम्ही परळच्या सम्राटचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चालू आहे परेलचा महाराजा. तर मित्रांनो आता आम्ही बॅलेसिंगचा राजा म्हणजेच परेलचा महाराजा इथे आलो आहे दर्शनासाठी आणि आम्ही आता दर्शनाला चाललो आहे.
कुपन उपलब्ध आहेत. फक्त दहा रुपयामध्ये पैठणी, दहा रुपयामध्ये पैठणी, दहा रुपयामध्ये पैठणी.
मित्रांनो लाईन बघू शकता तुम्ही दर्शनासाठी परेलचा महाराजा.
दहा रुपयामध्ये पैठणी.
मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे बॅलेन्सिंगचा राजा म्हणजेच परेलचा महाराजा याच्या मुख्य द्वारवर. बघू शकता इथून एंट्री आतमध्ये जायला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बॅलेन्सिंगचा राजा, परळचा महाराजा.
परळच्या महाराजांच्या आरतीला सुरुवात होत आहे. आजच्या आरतीचे मानकरी आहे.
मित्रांनो, दर्शन घेऊन झालेलं आहे. बघू शकता गर्दी भाविकांची दर्शनासाठी, परेलचा महाराजाच्या दर्शनासाठी आलेले भाविक इथं बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, परेलचा महाराजा झाला आमचं. त्याच्यानंतर आम्ही आता परेलचा विघ्नहर्ता इथं आलेलो आहे. लाईनीत राहून आम्ही कंटाळलेलो आहे आणि बघू शकता फुटपाथवर बसलो इथे आम्ही. मित्रांनो, आता आम्ही परेलचा विघ्नहर्ता इथे आलो आहे दर्शनासाठी. बघू शकता तुम्ही परेलचा विघ्नहर्ता.
भाई साहब आप पीछे ही रहिए, लेडीज को आगे आ जाने दीजिए. चालू असताना फक्त मोबाईलचा वापर करू नका, सुमडीमध्ये पण नका, कोण बघत नाही असं तसं ते सगळं प्लीज करू नका. सॅमसंग.
तर मित्रांनो, आता आमचं परेलचा विघ्नहर्ताचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे परेलचा राजा दर्शनासाठी. मित्रांनो, पब्लिक बघू शकता आपली पुढे चालत चालत चालले आणि मी त्यांच्या मागेच फॉलो करतोय त्यांना. मित्रांनो, आता आम्ही परेलचा लंबोदरला आलो दर्शनासाठी आणि चाललो आम्ही दर्शनाला लंबोदराच्या. तर मित्रांनो, आमचं आता परेलचा लंबोदरचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आमचा नेक्स्ट स्टॉप आहे परेलचा राजा. तर मित्रांनो, फायनली आम्ही परेलच्या राजाच्या प्रवेशद्वारावर आलेलो आहे आणि आता एंट्री करतोय आतमध्ये. मित्रांनो, बघू शकता सुंदर असं लाइटिंग लावलेली आहे परेलच्या राजाच्या इथे. परिसर एकदम असं. तर मित्रांनो, आता आम्ही लाईनमध्ये आलेलो आहे परेलच्या राजाच्या दर्शनासाठी, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही आलेलो आहे फायनली परेलच्या राजाच्या इथे.
पुढे जाऊन ते थांबतात, फॅनची हवा खाऊ दे.
तर मित्रांनो, बघू शकता फायनली आम्ही परेलच्या राजाच्या इथे आलेलो आहे आणि सुंदर अशी मूर्ती रामाच्या स्वरूपात साकारलेली आहे इथे परेलचा राजा, बघू शकता.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही परळच्या राजाचीच मूर्ती छान अशी रामाच्या रूपात साकारली आहे. तर मित्रांनो बघू शकता राम मंदिर पण इथं साकारलेलं आहे. सुंदर असा देखावा केला आहे इथे परळच्या राजाच्या इथे. आणि मंदिरामध्ये रामाची मूर्ती पण स्थापन केलेली आहे. सुंदर असा देखावा सादर केलेला आहे परळच्या राजा मंडळाने. मित्रांनो परळच्या राजा इथं जत्रा पण लावलेली आहे. पाळणे वगैरे बघू शकता तुम्ही इथे. आकाश पाळणा पण आहे इथे. तर मित्रांनो आता आम्ही परळचा कालाधिपती इथं आलो आहे दर्शनाला. बघू शकता तुम्ही सुंदर अशी मूर्ती साकारली आहे इथं पण. तर मित्रांनो आता आमचे परळचे गणपती करून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो चिंचपोकळीला चिंतामणीच्या दर्शनाला. तर मित्रांनो आता आम्ही पहिले गणेश गल्लीमध्ये आलो आहे मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी. त्याच्यानंतर आम्ही चिंतामणीला जाणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही गणेश गल्लीचा राजा म्हणजेच मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वारावरती आलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही छान असा देखावा केलेला आहे रामेश्वरम ज्योतिर्लिंगचा. रामेश्वरम ज्योतिर्लिंगचे एंट्रन्स दाखवलेलं आहे इथे आणि इथूनच आपल्याला आतमध्ये दर्शनासाठी प्रवेश करायचा आहे आणि आता आपण प्रवेश करतोय आतमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी चाललो आहे लाईनमध्ये.
मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वारमध्ये आम्ही आता एंट्री केलेली आहे. बघू शकता छान असा देखावा केलेला आहे मुंबईच्या राजा मंडळाने. तर मित्रांनो मित्रांनो बघू शकता तुम्ही रामनाथ स्वामी टेम्पलचा देखावा केलेला आहे. मित्रांनो बघा मुंबईचा राजा. मित्रांनो बघू शकता तुम्ही मुंबईचा राजा. तर मित्रांनो आता आमचा मुंबईच्या राजाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही राजा तेजुकायाच्या इथं दर्शनाला आलेलो आहे. बघू शकता तुम्ही राजा तेजुकायाचा प्रवेशद्वार. सुंदर असा देखावा केलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही बाप्पाचा. तर मित्रांनो आता आमच्या गणेश गल्लीचा राजा तेजुकायाचा राजाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही लालबागच्या राजाचं गेट, सुंदर असं प्रवेशद्वार बनवलं आहे यावर्षी. बघू शकता मित्रांनो लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार. तर मित्रांनो आता आम्ही चाललो चिंतामणीच्या दर्शनाला. बघू शकतो तुम्ही एक रात्रीचा नजारा चिंचपोकळीचा. तर मित्रांनो आता आम्ही चिंचपोकळीचा चिंतामणीच्या प्रवेशद्वारावर आलेलो आहे. बघू शकतो तुम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या प्रवेशद्वार. आणि आता आम्ही आतमध्ये दर्शनासाठी एंट्री करतोय.
आपण लास्ट टाइम तिकडून गेलो, इथून नाही आलो. तेच यायला बोलते.
लहान मुलांचे हात धरू नका.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चिंचपोकळीचा चिंतामणी बघू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो बघा आता प्रिन्स. तर मित्रांनो, आता आमच्या मुंबईचे सर्व गणपतीचे दर्शन करून झालेले आहे आणि आता आम्ही घराकडे निघालेलो आहे. लालबाग सोडून आम्ही सर्व गणपतीचे दर्शन घेतलेले आहे. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.